मंडळींनो, नाशिक जिल्ह्यातील हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेले Khireshwar एक छोटेसे पण ऐतिहासिक गाव आणि याच गावात आपल्याला मिळते नागेश्वर मंदिर. खरं तर याच परिसराला अजून एक निसर्गरम्य देणगी म्हणजे MalshejGhat. धुक्यांनी वेढलेले डोंगर, उंच उंच धबधबे, हिरवीगार दरी आणि पावसाळ्यात तसेच हिवाळ्यातही मनमोहक दृश्यांमुळे MalshejGhat हा महाराष्ट्रात सर्वात सुंदर घाटांपैकी एक घाट मानला जातो. Khireshwar आणि MalshejGhat यांची जवळीक या भागाला ट्रेकिंग, निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म याचा परिपूर्ण संगम बनवतो. या गावात दगडात कोरलेले साधारण नवव्या शतकातील मानले जाणारे नागेश्वर मंदिर आजही आपल्या प्राचीन शिल्पकलेची साक्ष देतं. मंदिरातील शिवलिंग, स्तंभावरील कोरीव काम आणि गुहेसारखी रचना पाहताना एक वेगळाच आध्यात्मिक आणि ऐतिहासिक अनुभव मिळतो. चला तर मग याचीच माहिती आज आपल्या व्लॉगमध्ये आपण घेऊयात.
नमस्कार मंडळी, welcome to Sanju Ram vlog.
नमस्कार.
काल आपण आलो होतो काळू वॉटरफॉलला रॅपलिंग करायला. तर रॅपलिंग एकदम मस्त झाली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच. पण अ, त्यानंतर दुसऱ्याच दिवशी Khireshwar बेस असल्यामुळे हरिश्चंद्रगड करायची इच्छा होती, पण म्हटलं काल थकलेले पण होतो आणि आता तो नंतर मुली सकट येऊन करूया, कारण तो तिला होण्यासारखा आहे. त्यामुळे आज आपण चाललोय आता पाली आणि महडला गणपती दर्शन घ्यायला.
बरोबर. मंडळींनो, तुम्ही बरोबर ऐकलं. पाली आणि महड याचंच प्लॅन करून आम्ही खिरेश्वरमधनं बाहेर पडत होतो, पण जाताना आम्हाला इथं पाटी दिसली, ती नागेश्वर मंदिराची. तर नक्की नागेश्वर मंदिर याचा इतिहास काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही थोडासा रस्ता चुकवला आणि मंदिराच्या दिशेने कूच केली. मेन रोडपासून साधारण शंभर मीटर आतमध्ये मंदिर हे आपल्याला सापडून येईल. मंडळींनो नमस्कार. हरिश्चंद्रगडाला ज्यावेळेस तुम्ही येता Khireshwar गावात, तर Khireshwar गावात आल्यानंतर एक फार प्राचीन असं महादेवाचं मंदिर आहे आणि जास्त लांब नाहीच आहे. Khireshwar गावाच्या अलीकडे ज्यावेळेस आपल्याला दोन्ही साईडला म्हणजे डॅमचा एक पॅच दिसतो, तिथनं आल्यानंतर जर तुम्ही मा-, मुळशे माळशेज घाटातनं येताय तिथनं डाव्या साईडला दिसेल. तर एक दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. हे मंदिर तुम्ही मिस करू नका, कारण इथलं जे बांधकाम दिसतंय म्हणजे फार जुन्या काळातलं, पांडवकालीन म्हणलं जातं. एक्झॅक्ट माहिती मी काढण्याचा इथं प्रयत्न करतो कोणी जर सांगितलं तर, पण नक्षीकाम आणि याच्यावरनं अंदाज येतो की त्या काळात काय रचना होती. जबरदस्त आहे. तुम्हाला त्याचं दर्शन देतो.
अखंड दगडात कोरलेले हे शिल्प पाहता भारतातील शिल्पकलेला खरंच सलाम करू वाटत होता. खांबांची असलेली रचना तसेच नवव्या शतकापासनं त्यांनी सांभाळून धरलेली मंदिराची ही गुढी खरं तर फार भारावून टाकणारी होती. मंदिराच्या परिसरात असंख्य अशा पिंडी पाहायला मिळाल्या. खरं तर त्यांचा कालखंड काय होता याची माहिती काय आपल्याला मिळाली नाही. मंडळींनो, खरं तर मंदिरांबाबत बऱ्याच आख्यायिका असतात. गावातही या मंदिराबाबत काही आख्यायिका आपल्याला ऐकायला मिळाल्या. नवव्या शतकातील असलेले हे मंदिर एका राजाने बांधलं होतं. खरं तर तीच माहिती गावकऱ्यांच्या तोंडून तुम्हाला ऐकवण्याचा मानस आहे. व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात ती माहिती नक्कीच तुम्हाला प्रोव्हाइड करतो. भावपूर्ण झालेल्या या वातावरणात खरं तर आपला ओंकारचा जयकार ही पद्धत आपण मोडली नाही. नेहमीप्रमाणे मंदिरात जाऊन ओंकार म्हणल्यानंतर मनाला भेटणारी शांती, त्याची प्रचिती पुन्हा एकदा घेतली.
तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आम्ही खिरेश्वरला आलो होतो काल, वा- काळू वॉटरफॉल रॅपलिंग झालं, तर जाताना कळाले की इथं मंदिर आहे आणि फार प्राचीन काळातलं मंदिर आहे.
हो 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 हो
तर मग दर्शन घ्यायला म्हणून उतरलो, पाटी पाहिली ना आलो. पाच दोन मिनिटाचं अंतर आहे. खरंच जे खिरेश्वरला येतात त्यांनी यावं आवर्जून.
हो हो.
म्हणलं ते यावं तर मग त्यांना माहिती पण सांगणं गरजेचं आहे. तर आम्हाला थोडीफार माहिती सांगा जी तुम्हाला अं, अज्ञात आहे ह्या मंदिराबाबत.
हे एक अ, Khireshwar गावामधलं प्राचीन काळातील पुरातत्व मंदिर, अ, नागेश्वर मंदिर.
बर.
अ, या मंदिराची मी थोडक्यात माहिती सांगत आहे तुम्हाला.
बर.
तर हे मंदिर एक अ, नवव्या शतकातील एक जंज नावाचा शिलारवंशचा राजा होता.
बर.
त्यांनी <clears throat> ही मंदिरे भीमाशंकर टू त्र्यंबकेश्वर पर्यंत बारा मंदिरे बांधली एका एका हा एका राजाने.
बर, बारा मंदिर.
ते पण अ, सगळे एका रांगेमध्ये आणि अ, सगळे नदीच्या उगमावरती.
बर. अच्छा. बरोबर, म्हणजे काळू नदीच्या उगमावर म्हणून हा इथं.
हा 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 उगमावरती हे नागेश्वर मंदिर आहे.
बर बर.
आणि अ, आपलं हरिश्चंद्रगड अ, म्हणजे एका रांगेमध्ये सगळे मंदिर
बर, अच्छा. आणि आता भीमाशंकर पण त्यांनीच बांधलेलं आहे मंदिर?
त्यानेच बांधलं. हा,
अच्छा, म्हणजे बारा मंदिरापैकी एक मंदिर आहे.
हे एक मंदिर. हा,
अच्छा, बर. आणि कुठल्या शतकात हे साधारण झालेलं बांधकाम?
हे नवव्या शतकामध्ये.
नवव्या शतकात. बर, म्हणजे फार जुनं आहे.
हो, फार जुनं.
बर. नक्षीकामावर अंदाज येतोय.
हा,
पलीकडे मला गुहेसारखं पण दिसलं, त्या लेण्याचा टाईप केलेलं दिसतं त्यात.
हो हो.
तर
ते बौद्ध लेणी राजवाडा बोलतात.
अच्छा, राजवाडा होता त्या काळातला. मग आता तो खाली गेलाय का, दबला?
हो हो, दबला आता खाली. हा,
अच्छा, बर बर बर. आणि आता जे काही भग्न अवस्थेत समजा नंदी आहेत, तर या काळात समजा नवीन अ, कोरून केलेले आहेत की ते पूर्वीचे तिथं केले बाजूला नवीन हे प्रस्थापित केले अंदाज काही म्हणजे माहिती आहे का त्यातलं?
असे विशेष हे न- वगैरे हे बाहेरचे नंदी वगैरे का नाही, हे पहिले अ, स- हा हा चालेल थोडंसं.
हा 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 हा. पहिले ते असतील समजा, मग आता नवीन. बरोबर, म्हणजे कालांतराने थोडंफार बदल केला.
हा,
फार सुंदर वाटते, शांत वाटते. आणि खिरेश्वरला जे येतात आता बऱ्याच पर्यटक जे बाहेर येतात ते फक्त गडकोट पाहण्यासाठी, तर त्यांना माहिती नसतं, माहिती नाही म्हणून येत नाहीत. तर हा, तर इथं आलं पाहिजे.
वातावरण खूप छान आहे तसं इकडं पाहिलं तर.
ज्यावेळेस आपण अ, या भागात फिरतो, माळशेजपासनं आत आल्यानंतर साधारण हार्डली एक पाच सात किलोमीटरचा रस्ता आहे.
हो,
आणि खिरेश्वरला जे येतात त्यांनी तर आवर्जून यावे, कारण मेन रोड पासून आपण दोन मिनिटात येतो इथं. फार सुंदर मंदिर आहे. इथं आल्यानंतर एकदम शांती वाटते, मनाला शांती वाटेल असं आहे. अ, तर भेट द्यावी हीच ह्या व्हिडिओ टाकण्यामागची अ, एक छोटीशी छोटा प्रयत्न आहे आमचा, कारण आमची तिसरी वेळ तर पहिल्यांदा आलोय, माहित नव्हतं म्हणून. माहिती असेल तर शंभर टक्के तुम्ही थोडीशी वाट चुकवाल किंवा खास बघण्यासाठी म्हणून येत चाल. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार दादा. तर मंडळींनो, मंदिरापासून आपण डाव्या साईडला जर पुढे आलो तिथं फार सुंदर असं राजवाडा आहे, बहुतेक अंदाज येत नाहीये, कारण दादांनी माहिती जी सांगितली आपल्याला तर राजवाडा आहे म्हणून अं, कळालं होतं. तर माझ्या मागं बघतो म्हणजे फार जुनं बांधकाम आहे.
मंडळींनो, त्या काळात म्हणजे हा राजवाडा बांधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि जर तुम्ही बघताल हे दबलं गेलेलं आहे, म्हणजे साधारण जमीन तेवढ्या वर आलेली आहे, कारण राजवाड्याची उंची फार मोठी ठेवण्यात येत असावी. आणि इथं जबरदस्त यार कॉलम, काय जाडी बांधलेली आहे कॉलमची, म्हणजे किती मोठा राजवाडा बांधण्याचा हा प्रयत्न केला गेलेला आहे. मला वाटतं हे अर्ध्यात राहिलेलं आहे. तर बरेच जण इथं हो, अरे क्या बात आहे, इथं पण महादेवाची पिंड दिसती, अच्छा मंदिरासारखं केलेलं काहीतरी. ओके, फार जुन्या अशा वास्तू आहेत महाराष्ट्रात ज्या अननोन आहेत, थोड्या कमी एक्सप्लोअर झालेल्या आहेत. साधारण डबकं दिसतंय, म्हणजे पाण्याचा सोर्स केला असेल. आणि हे किती खाली दबलं गेलेलं आहे, जर तुम्ही अंदाज घेचाल की उंची त्यावेळेस राजवाड्यांची फार मोठी असायची, बघायला गेलं तर कमीत कमी पंधरा फूटच्या वर असायचे आणि आता तो तेवढा खाली गेला आहे, म्हणजे जमीन किती उंच वर आली असणार आहे त्या काळानंतर. तर हा अर्धा बांधलेला राजवाडा वाटतोय. फार सुंदर दिसते बांधकाम, दगडात कोरलेलं आहे. तर महाराष्ट्र किती वैभव संपन्न पूर्ण आहे, प्लस बऱ्याच जणांना इतिहास माहिती नाही, आता आपल्यालाही माहिती नाही, आपण अंदाज लावतोय. तर कमेंटमध्ये नक्की सांगा जर कोणाला याबद्दल माहिती असेल तर. मंडळींनो, आपल्या वैभवशाली महाराष्ट्रातील काही प्राचीन मंदिरांची माहिती देण्याचा एक छोटासा प्रयत्न केलाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, कारण तुमची एक कमेंट आम्हाला खूप ऊर्जा देऊन जाते. धन्यवाद.